धिरडे साहेब का दरोडा साहेब कोणतरी बोलले की कोण कोण आपल्या पाठीशी आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या पाठीशी कोण आहे. नाथांचा नाथ ज्याने समस्त आमदारांना एकत्र केलं आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विकासाला दिशा देण्यासाठी बाळासाहेबांच्या विचाराची फारकत घेऊन जे सरकार बनलं होतं त्या सरकारला बाजूला करून विकासाच्या मुद्द्यावर आणि बाळासाहेबांच्या विचाराच्या मुद्द्यावर ज्यांनी सरकार स्थापन केलं ते नाथांचे नाथ एकनाथ आपल्यासोबत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्याला पावसाची गरज लागते. वरुण राजा पावसाचा देव आहे. देवांचे देव इंद्रदेव. इंद्रदेवावरून ज्यांचं नाव आहे ज्यांनी पाच वर्ष मुख्यमंत्री असताना आणि आता उपमुख्यमंत्री असताना समस्त महाराष्ट्रामध्ये विकासाचा पाऊस पाडला ते देवेंद्र आपल्यासोबत आहे. त्याचबरोबर कितीही पक्ष एकत्र आले तरीही आपलं काहीच होणार नाही याच्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी यांनी आपल्यासोबत ज्यांना घेतलं ते अजित आपल्यासोबत आहेत. म्हणून आपण सतत जीत आपण जीतमध्येच असणार आहोत. आणि इकडे बघितलं तर काय? जगन्नाथ आपल्या बरोबर आहे. जगाचे नाथ दुसरे विश्वाचे नाथ विश्वनाथ. आणि दौलत दरोड्यांनी सांगितलं मी पूर्ण ताकदीनिशी आता एवढी दौलत आपल्यासोबत असल्यावर आपल्याला काही चिंता आहे का? आणि मारुती धिरडेंच्या बद्दल तर काय बोलायचं? जय बजरंगबली तोड दुश्मन की नदी. आणि या सगळ्यांमध्ये माझ्या दोन्ही निवडणुकांमध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून ज्याने या लोकसभा क्षेत्रामध्ये चौदाला ना बीजेपीशी परिचय ना शिवसेनेच्या कुठल्या कार्यकर्त्याशी परिचय. पण या दोघांशी परिचय करून चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये विजयाचा प्रकाश ज्यांनी पाडला ते प्रकाश पाटील हे आपल्या बरोबर आहे. आणि आता संजयने या ठिकाणी भाषण केलं. एवढे सगळे बरोबर असल्यानंतर या भिवंडी लोकसभे लोकसभा क्षेत्रामध्ये दुसरं कोणी राज करू शकतो का? विजयावर राज महायुतीचा उमेदवारच करणार त्यांचीही आपल्याला साथ आहे. आणि हे सगळे विसरले त्याच्यात जर कोणाला विसर पडला खाली उमेदवारांना जनतेला ते सगळं आठवण करून देण्यासाठी आठवले साहेब पण आपल्या बरोबर आहे. म्हणजे बऱ्याचदा आपण केलेला विकास लोक विसरतात. म्हणून आठवले साहेब आपल्या बरोबर आहेत आठवण करून द्या. आता कोणी राहिलं असं मला वाटत नाही. म्हणजे झालं ना राज? हा? आता कोणी राहिलं नाही. हा? रासपते माझे मित्रच आहेत. त्यांच्या आता निवडणूक एकोणीसला होईल की त्यांना आणू आपण इकडे. म्हणजे जाणीव त्याच्याशी होणार नाही ना कारण ते जाणकर आहेत. जाणीव करून द्यायची असेल तर जाणकरांना आपण या ठिकाणी निश्चितपणाने बोलवणार आहोत. त्याच्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही. मला आपल्याला निश्चितपणाने विनंती करायची आहे. मागच्या दोन्ही निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी मला भरभरून आशीर्वाद दिला. आणि दोन्ही निवडणुकीमध्ये मला भरघोस मतं देऊन विजयी केला आणि आपली सेवा करण्याची संधी दिली. आता देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा उमेदवारी मिळून महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे. तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी पुन्हा एकदा मला व्यासपीठावरच्या सगळ्यांची आणि तुमच्या तुमचीही तुमच्याही आशीर्वादाची गरज आहे. आणि तो आशीर्वाद नम्रपणाने दोन्ही हात जोडून मी आपल्याला तिसऱ्यांदा लोकसभेत जाण्यासाठी या ठिकाणी आशीर्वाद मागायला उभा आहे. मला विश्वास आहे. भिवंडी लोकसभा क्षेत्रातील माझी सर्व मतदार बंधू भगिनी हे निश्चितपणाने मला आशीर्वाद देतील आणि पुन्हा लोकसभेमध्ये पाठवतील. कारण देशाच्या जनतेने संकल्प केलेला आहे की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना प्रधानमंत्री करायचा. आणि नरेंद्र मोदी यांना प्रधानमंत्री करायचं असेल तर या भिवंडी लोकसभा क्षेत्रातून पुन्हा एकदा मला आपल्याला लोकसभेत पाठवावं लागेल. आपल्या विरोधात जी आघाडी झालेली आहे मगाशी कोणीतरी सांगितलं की मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री होणार. या आघाडीतला कुठलाही पक्ष हे बहुमतासाठी निवडणूक लढत नाही. ते जर बहुमतासाठी निवडणूक लढते तर बहुमताचा आकडा आहे दोनशे बहात्तरचा. एकाही पक्षाने दोनशे बहात्तर उमेदवार उभे केले नाहीत. सगळ्यात मोठा पक्ष जो काँग्रेस आहे काँग्रेसने दोनशे तीस उमेदवार उभे केलेत. समाजवादी पार्टीने सदोतीस उमेदवार उभे केलेत. मायावतीने सदोतीस उमेदवार उभे केलेत. ममता दिदींनी बेचाळीस उमेदवार उभे केलेत. आणि लालू प्रसाद यादव यांनी वीस उमेदवार उभे केले.
आपल्या महाराष्ट्राचं तर न बोललेलं बरं. हे सगळे आकडे तुम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे ह्याला कोणाला बहुमत नको आहे. त्यांचा एकच उद्देश आहे बहुमतापासून मोदीजींना थांबवणं. थांबवू शकतात का? नाही थांबवू शकत. कारण का? देशातली एकशे चाळीस करोड जनता ही मोदीजींच्या सोबत आहे. आणि हे मंचावर बसलेले जे चित्र आपल्याला बघायला मिळतंय हे चित्र बघितल्यानंतर मोदीजींना प्रधानमंत्री होण्यापासून कोणी रोखू शकतो का? आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो की आमचं जे एनडीए आहे ते एनडीए निरमा पाउडर जैसे नहीं है. ये हमारा जो एनडीए का गठबंधन है वो निरमा पाउडर जैसा नहीं है कि पहले वो आप इस्तेमाल करो फिर विश्वास करो. हमारा जो गठबंधन है वो गठबंधन एल जैसा है, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. आणि म्हणून देशासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. नरेंद्र मोदीजींच्या सोबत एवढे सगळे पक्ष जे त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहेत ते फक्त आणि फक्त देशासाठी आहे. ही निवडणूक जी आहे ही निवडणूक महायुतीची नाही, भारतीय जनता पार्टीची नाही, ही निवडणूक देशाची आहे. आणि मी अतिशय जबाबदारीने सांगतो की आपण जरी महायुतीचे घटक दल हे मजबूत असलो तरी आत्ताची निवडणूक दोन हजार चोवीस ची ही देशाच्या जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे. तुम्ही माझ्या सोबत या कल्याण पश्चिमला, तुम्ही सोबत या बदलापूरला, सोबत या भिवंडीला, तुम्हाला बघायला मिळेल ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. आणि म्हणून जेव्हा मी कल्याण पश्चिममध्ये प्रचाराला जातो, भिवंडीमध्ये प्रचाराला जातो, बदलापूरमध्ये प्रचाराला जातो, सोसायटी सोसायटीमध्ये गेल्यानंतर सोसायटीचे सगळे पदाधिकारी सांगतात, साहेब आमच्याकडे येण्याची गरज नाही, मी उमेदवार आहे, पण ते मला अतिशय जबाबदारीने विश्वास देतात की आम्ही तर मोदींनाच मत देणार आहोत. हा विश्वास जो मोदीजींनी निर्माण केलेला आहे जनतेच्या मनामध्ये, त्या विश्वासाला कोणीही तोडू शकणार नाही. आणि म्हणून जनतेने हा विश्वास कशाच्यामुळे जनतेमध्ये निर्माण झालेला आहे की मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये विकासाच्या माध्यमातून जनतेच्या मनामध्ये जो विश्वास निर्माण केलेला आहे आणि मोदीजींनी आता जो संकल्प केलेला आहे की दोन हजार सत्तेचाळीस ला भारत विकसित देश करण्याचा. आणि म्हणून देशातली जनता ही महायुतीला उमेद मतदान करणार नाही, उमेदवाराला मतदान करणार नाही, तर देशाची जनता ही विकसित भारताच्या संकल्पनेला सिद्धीस देण्यासाठी मतदान करणार आहे आणि म्हणून मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणाने उभी राहणार.
मागे एक उमेदवार आले मला कोणाचं नाव घ्यायचं नाही. त्याने असं सांगितलं की माझी उमेदवारी जाहीर झाली आणि कपिल पाटील यांच्या पायाखालची वाळू सरकली. अरे मला तर कळलंच नाही. पायाखालची माझी वाळू सरकली. पण मी अतिशय जबाबदारीने आपल्याला सांगतो मी ज्या विकासाच्या कॉन्क्रीटवर उभा आहे ना ते विकासाचं कॉन्क्रीट देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी बनवलेलं आहे. ते विकासाचं कॉन्क्रीट आपले गृहमंत्री अमितभाई शाह यांनी बनवलेलं आहे. ते आपले राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी बनवलेलं आहे. हे विकासाचं कॉन्क्रीट महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी बनवलेलं आहे. उपमुख्य देवेंद्रजी यांनी बनवलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी बनवलेलं आहे. आमचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी बनवलेलं आहे. यांनी जे विकासाचं कॉन्क्रीट बनवलेलं आहे हे असे उमेदवार आल्याने आपल्या पायाखालची वाळू सरकणार आहे का? ज्यांना कावीळ होते ना त्यांना सगळं जग पिवळं दिसते. ज्याच्या पायाखालची वाळू सरकली त्याला असं वाटतं की त्यांची पण सरकली असेल. आणि सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे? माझ्या हे जेवढी नावं घेतली मी विकासाच्या कॉन्क्रीटचं त्या विकासाच्या कॉन्क्रीटमध्ये सिमेंट आणि रेती कुठली असेल तर माझ्या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या श्रमाचा आणि मेहनतीचं सिमेंट आणि खडी आहे. त्याच्यामुळे आपल्या पायाखालची वाळू सरकू शकत नाही. आणि म्हणून आपल्याला मला निश्चितपणाने सांगायचं आहे की मोदीजी काय बोलतात? मैं देश को झुकने नहीं दूंगा. आणि देशाची जनता बोलते मोदीजी आप देश को झुकने मत देना हम आपको झुकने नहीं देंगे. एवढा आशीर्वाद मोदीजींच्या पाठीशी जनतेचा असल्यानंतर अबकी बार चारसो पार होणार की नाही होणार? मोदीजींनी संकल्प केलाय. फिर एक बार मोदी सरकार अबकी बार चारसो पार. आणि आम्ही काय संकल्प केलाय? आम्ही सगळ्यांनी संकल्प केलाय. आपल्या आशीर्वादाने संकल्प केलाय. अबकी बार चारसो पार उसमें एक कपिल पाटील खासदार. हा संकल्प पूर्णत्वात न्यायचा आहे आपल्याला. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे. मारुती धिरडे या ठिकाणी बसले. त्यांनी काय मला तर वाटतं खुलासा करण्याची काही आवश्यकता नव्हती. शेवटी आपलं कुटुंब आहे. कुटुंबामध्ये जागा मागणं ह्याच्यात काही गैर नाही. मी तुमची जेव्हा प्रेस आली त्याला मी सांगून टाकलं होतं त्याच वेळेला. मी त्या याच्यावर भाष्य करणार नाही. पण एक अनुभव मला आहे मारुती धिरड्यांचा प्रकाश पाटील साहेब त्याला साक्षीदार आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीला त्यांनी मला सांगितलं की साहेब आम्ही फार सांगत नाही. पण तीन ते पाच हजाराचा लीड मिळेल. जे काही शहापूरमध्ये बोलतात चाळीस हजाराने तुम्ही कमी पडाल. आपण कमी पडणार नाही. तीन ते पाच हजाराचा लीड आपण शंभर टक्के घेणार आणि आपण साडेतीन हजाराचा लीड घेतला.
दोन हजार एकोणीसला त्यांनी मला सांगितलं की आपण पंधरा हजार पुढे राहू. आपण पंधरा हजारांनी पुढे राहिलो. मला असं वाटतं त्यांच्या जिभेवर काळा तिल आहे. आता ह्या तिलाचा टिला जर सगळीकडे लावता आला तर मला असं वाटतं मारुती धिरड्याला प्रकाश पाटील साहेब सगळ्या विधानसभांमध्ये आपल्याला घेऊन जायला लागेल. आणि यांना सांगायला लागेल बोला आता. आता मारुती धिरडेने या ठिकाणी सांगितलं एक लाखापेक्षा जास्त मतं आपल्याला शहापूरमध्ये मिळतील. आणि त्यांच्या जिभेवर काळा तीळ असल्यामुळे या महायुतीच्या सगळ्या आपल्या सहकाऱ्यांच्या ताकदीवर शहापूर तालुक्यामध्ये एक लाखाचा आकडा आपण पार केल्याशिवाय राहणार नाही हा माझा अनुभव म्हणून मी तुम्हाला सांगतो. आता जबाबदारी धिरडेंची आली. हो बोलतात. आम्ही आहोत तुमच्या पाठीमागे चिंता करू नका. आणि आताची परिस्थिती जी शहापूर तालुक्याची आहे ती निश्चितपणाने विकासाच्या दृष्टिकोनातनं शहापूर तालुक्याला पुढे न्यायचं असेल आपण नेलाच आहे पण अजून विकासाच्या दृष्टीने आपल्याला पुढे न्यायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला दाखवून दिलं पाहिजे. नेहमी तुम्ही उल्लेख केला या ठिकाणी जातीच्या मतं मागण्याचा. मला तर काही समजत नाही. मला परवा एक जण भेटायला आलं त्यांनी मला सांगितलं की आम्हाला असं असं एका नेत्याने सांगितलं जातीसाठी माती खा. अरे मी आपल्या जातीच्या माणसाला सांगायचं माती खा. मी तुम्हाला सांगतो आपण सगळे मानव जातीचे आहोत. काही माती खायची गरज नाही. मला पूर्ण विश्वास आहे. तुमच्या ताकदीवर विश्वास आहे. तुम्ही माती खाणारे नाही तुम्ही माती चारणारे लोक आहात. जे असं आपल्याला ग्रहित धरतात त्यांना माती चारण्याची क्षमता असलेले तुम्ही लोक आहात. आणि म्हणून आपण काय सांगितलं पाहिजे? आपल्या कुटुंबियांना आपल्या बांधवांना काय सांगितलं पाहिजे? खायचं असेल तर तुमच्या ताटात पंच पक्वान्न आले पाहिजे अशा प्रकारचा आपण संदेश दिला पाहिजे. आणि निश्चितपणाने महायुतीचा तोच संकल्प आहे. राज्याचे मुख्यमंत्री ज्या गतीने विकास या महाराष्ट्राचा करतात ते निश्चितपणाने तो विकास बघितल्यानंतर आपण मी खात्रीने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये रोजगाराचे प्रश्न असतील अजून काही समस्या असतील त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात असलेलं महाराष्ट्र सरकार हे निश्चितपणाने सक्षम आहे. आणि जी भावना जी अपेक्षा महाराष्ट्र सरकारकडून आपल्याला आहे ती अपेक्षा निश्चितपणाने पूर्ण होईल. बऱ्याचदा इकडे आले की सांगतात शहापूरला पाण्याची समस्या पाण्याची मला पत्रकार येऊन विचारतात. शहापूरला पाण्याची समस्या. पाण्याच्या समस्येला सगळ्यात आधी हात कोणी घातला सांगा मला तुम्ही.
कुणबी महोत्सव असताना तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. सगळ्यात आधी त्या ठिकाणी मी मागणी केली बावली धरणातनं शहापूरच्या पाण्याची योजना दोनशे कोटी रुपये खर्च आहे साहेब इथे डिक्लेअर करा. साहेबांनी जाताना डिक्लेअर केलं. आणि आदिवासी तालुका असल्या म्हणून ट्रायबल डिपार्टमेंटला सांगितलं की दोनशे कोटी रुपये तुम्ही द्या. परंतु व्यवस्थित पाठपुरावा झालं ते लांबलं. पांडुरंग बरोरा त्यावेळेला आमदार होते. त्यांनीही त्याच्यासाठी थोडीफार मेहनत घेतली. पण आता आमदार दौलत दरोडा यांनीही त्याच्यासाठी प्रयत्न केले. अजितदादांकडे सतत जात राहिले. आणि सगळ्या व्यासपीठावर बसलेली मंडळी मारुती धिरडे असतील प्रकाश पाटील साहेब असतील शिवसेनेचे काही सहकारी असतील मी जबाबदारीने सांगतो आज ही पाण्याची योजनेचं जर काम सुरू आहे तर देवेंद्रजींनी त्याचं फाउंडेशन घातलं आणि त्याच्यावर कळत चढवण्याचं काम कोणी केलं असेल तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं आहे. जर तुम्हाला याचं श्रेय घ्यायचं असेल तर मागच्या अडीच वर्षामध्ये तुमचं सरकार होतं. तेव्हा का मंजूर झाली नाही? तेव्हा का टेंडर निघालं नाही? सत्तेचं परिवर्तन झाल्यावर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर खऱ्या अर्थाने ही पाण्याच्या योजनेचं टेंडर निघालं आणि आज त्याचं काम सुरू आहे. त्याचं क्रेडिट कोणाला घेता येणार नाही. त्याचं क्रेडिट कोणाचं असेल तर त्या दोन व्यक्तींचा ज्यांनी पाया घातला आणि दुसऱ्यांनी कळत चढवला त्यांचा. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने शहापूरच्या ह्या पाण्याच्या समस्येचं निराकरण होईल असा मला पूर्ण विश्वास आहे. कारण प्रकाश पाटलांनी या ठिकाणी उल्लेख केला. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर विकासाचा निधी अजितदादा अर्थमंत्री किती दिले दरोडे साहेब तुम्हाला? पैसे किती दिले? अडीचशे कोटी रुपये. एका आमदाराला एका विधानसभेसाठी अडीचशे कोटी. हे स्वप्नवत आहे. किती वेळा आमदार झाले तुम्ही? चार वेळा. किती मिळाले होते? चार वेळात? काही नाही. चार वेळा आमदार झाले काही मिळाले नाही. पहिल्यांदा अडीचशे कोटी. का? सरकार झालं एकनाथ शिंदे साहेबांचं देवेंद्रजींचं आणि अजितदादांचं. म्हणून. आमच्या भिवंडी ग्रामीणचे आमदार प्रकाश पाटील साहेबांच्या आशीर्वादाने आमदार झाले. किती निधी मिळाला माहीत आहे? तीनशे कोटी. तीनशे कोटी रुपयाचा निधी भिवंडी ग्रामीणसाठी. आणि आपल्या सगळ्या लोकसभेचा जर असा विचार केला तर सहा आमदार आपले त्याच्यातले पाच आमदार आपले. पाच आमदारांना तीनशे गुंड तर पंधराशे कोटी झाले. आम्हाला खासदारांना दिला तो वेगळा. मी तो मोजून दाखवला की सांगतात कामं सांगा. आता ही कामं मी देणारे पत्रकारांकडे. तर अशोकनी ती वाचले पुन्हा मी तुमचा वेळ घेणार नाही. पण निश्चितपणाने मी जबाबदारीने सांगतो. या ठिकाणी उल्लेख केला वाशिंदच्या आरोपीचा. रेल्वेवर ब्रिज. किती वर्षाची मागणी होती सांगा मला तुम्ही. किती लोकांनी नारळ फुटले होते तेही सांगा. झालं कोणाला?
झालं का कोणाला? नाही झालं. तुमच्या आशीर्वादाने तुम्ही मला खासदार केल्यानंतर सगळ्यात आधी कुठलं मी काम केलं असेल तर हे काम केलं एक बदलापूरचं होम प्लॅटफॉर्म आणि तुमचा वाशींचा आरोपी. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने पन्नास वर्षापासूनची प्रतीक्षा संपवण्याचं काम आपण केलं. आणि शेहेचाळीस किती गावांची नावं घेतली अशोकने शेहेचाळीस संख्या सांगितली. या सगळ्या गावांचा पावसाळ्यात तुटणारा संपर्क हा संपर्क पुन्हा आपण जोडण्याचं काम त्या माध्यमातून केलं. एकोणीसच्या निवडणुकीला मी प्रचाराला कलमगावला गेलो. कलमगावच्या आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी सांगितलं सर आमच्या सात सात गावांना चौदा पंधरा किलोमीटरचा वळसा घेऊन जावं लागतं. का तर आमचा जो अंडरपास होता त्याला जॅकेटिंग केलं त्याची रुंदी कमी झाली आमच्या चार चाकी गाड्या जात नाही फक्त रिक्षा टेम्पो जातात. तिथे त्यानं शब्द दिला होता की तुमच्या कलमगावचा आरोपी शंभर टक्के मंजूर करणार आणि तो केला. एकोणतीस कोटी रुपये त्याला मंजूर केले त्याचं काम सुरू आहे. हे भारतीय जनता पार्टीची आणि महायुतीची काम करण्याची पद्धत आहे. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी निश्चितपणाने रेल्वेमध्ये ज्या सुधारणा केलेल्या आहेत कोणीतरी एक उमेदवार त्यांनी सांगितलं की आपल्याकडे रेल्वेचं काहीच नाही. हे रेल्वेचं दिलं त्यांना तर वाचता पण येणार नाही एवढे एवढी नावं आहेत. एवढी कामं आपण केलेली आहेत. रस्त्यांचं सुद्धा. हा रस्ता आपण मंजूर केला. गडकरी साहेबांनी पंधरा मिनिटात त्याला नॅशनल हायवेचा दर्जा दिला. शहापूरपासून मुरबाडपासून कर्जत पर्यंत याला नॅशनल हायवेचा दर्जा दिला. आठशे पंच्याऐंशी कोटी रुपये त्याला मंजूर झाले. ते आपल्याच मतदारसंघात नाही पार खोपोलीपर्यंत. काय झालं त्या रस्त्याचं? कोणी वाटोळं केलं? मंजूर करण्याचं काम माझं आहे. मी मंजूर केलं. माझी जबाबदारी नाही काम करून घेण्याची. माझी जबाबदारी फक्त जर कुठे खराब काम होत असेल तर ते निदर्शनास आणण्याची. आमच्या माता भगिनींच्या कपाळावरचं कुंकू पुसण्याचं काम झालंय. बऱ्याच लोकांचा जीव गेलाय त्याच्यामध्ये. म्हणून अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. काम कोण आणतो कामाचं वाटोळं कोण करतो? मागे सुभाष आरडनी मला कुठल्या गावाला नेलं होतं रे? हा? फरांगण खरपट. छोटस काम आहे. किती लाखाचं किती कोटीचं काम आहे? साडेतीन कोटीचं काम. साडेतीन वर्ष झाली खडीत पसरून ठेवलेली आहे. मला टीका करायची नाही पण वस्तुस्थिती सांगायची. कोणी आपला भूमिपुत्र मोठा होत असेल तर आम्हाला आनंद आहे. बाहेरचा माणूस कोणी येऊन काम करून पैसे कमवण्यापेक्षा आपल्या भूमिपुत्रांनी पैसे कमवले तर त्याच्यापेक्षा जास्त आनंद दुसरा काय असू शकत नाही. पण अशा पद्धतीने पैसे कमवणं हे चुकीचं आहे. कोणीतरी भाषणामध्ये उल्लेख केला या गोष्टीचा. ही टीका म्हणून नाही ही वस्तुस्थिती आहे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे हे सगळं दाखवा लोकांना.
वेगळे वेगळे प्रश्न आम्हाला विचारण्यापेक्षा हे जर दाखवलं लोकांसमोर आणलं तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल. आमचंही काही चुकीचं असेल तेही दाखवा. काही आमचं म्हणणं नाही. आम्ही काय असं चुकीचं केलं असेल आमचं पण दाखवा. काय पार्सलिटी करू नका तुम्ही पत्रकार आहात चौथा स्तंभ आहात. त्यामुळे तुम्हाला या गोष्टी दाखवणं गरजेचंच आहे. मी अशोकने या ठिकाणी बरीच कामं सांगितली पण याची सगळ्यांची टोटल केली तर मला वाटतं शंभर दीडशे कोटी रुपये तर रेल्वेच्याच कामांचे आपल्याकडे आलेले आहेत. आसनगावचा गेल्या अनेक वर्षापासून लोक मला सांगत होते होम प्लॅटफॉर्म झाला पाहिजे. होम प्लॅटफॉर्मचं काम सुरू आहे. सुरू आहे की नाही? सुरू आहे की नाही? कोण आसनगावरून प्रवास करतो? आहे ना सुरू? कोणी केलं? जे प्रश्न विचारतात त्यांना उत्तर आपण लोकांनी दिलं पाहिजे. त्या सुविधा तुमच्यासाठी आहे. लिफ्टचं काम सुरू आहे एक्सलेटर झाले. किती झाले त्याचा अंदाज नाही करू शकत आपण. रेल्वेचं सगळं जर मी लोकसभा क्षेत्रातलं सांगायला गेलो ना तर मला कमीत कमी पाऊण तास लागेल. एवढी कामं आपण केले. मुरबाडची रेल्वे जिच्यावर अनेक लोक टीका करतात. काही लोकांनी तर गाजर वाटले. काय सवय मला माहीत नाही गाजर वाटायची. मगाशी मला पाटील साहेब विचारत होते की अमुक अमुक उमेदवाराचं शिक्षण किती आहे? मी म्हणलं शिक्षण काय विचारायचं साहेब? केंद्र सरकारच्या बजेटमध्ये ज्या रेल्वेला तरतूद झाली राज्य सरकारच्या बजेटमध्ये सन्मान्य अजितदादांनी भाषणामध्ये उल्लेख केला तरी कोणी जर गाजरं वाटत असेल तर काय आपण समजायचं सांगा भाऊ सांगा. परवा काय झालं? बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली की महापरिनिर्वाण दिन होता. काय होता? जयंती होती ना? जयंतीला काय करतो आपण? अभिवादन करतो की श्रद्धांजली वाहतो? अभिवादन करतो ना? सगळ्या जगाने अभिवादन केलं. आपल्यासमोर जे उमेदवार आहेत त्यांनी श्रद्धांजली वाहून टाकली. म्हणजे जन्माच्याच दिवशी. आणि त्यांना मुरबाडची रेल्वे आलेली बजेटमध्ये तरतूद झालेली कशी दिसेल सांगा मला तुम्ही? दिसू शकते? आता त्याच्यावर प्रश्न असा की दहा कोटी छत्तीस लाखच तरतूद. अरे बाबा त्याच्यासाठी बजेट समजावं लागतं. बजेटचं हेड ओपन झालं किंवा दहा कोटीची जरी तरतूद असेल आणि तुम्हाला दोनशे कोटी लागले चारशे कोटी लागले पाचशे कोटी लागले तरी ते पैसे रिवाईजमध्ये घेता येतात पण हेड ओपन झालं पाहिजे. वीस सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. आणि म्हणून वीस प्रसिद्ध झाला म्हणजे रेल्वे मार्गावर लागली. आता लँड ॲक्विशनची सुरुवात होईल. लँड ॲक्विशनची सुरुवात झाली की निश्चितपणाने मुरबाडची रेल्वे सुद्धा येणार. मी मुरबाडच्या मेळाव्यामध्ये सांगितलं महायुतीच्या कार्यकर्त्यांना सांगितलं छाती ठोकपणाने सांगा मुरबाडची रेल्वे येणार म्हणजे येणार.
ही मोदीजीची गॅरंटी आहे. मोदीजी देशाला गॅरंटी देतात ही मोदीजीची गॅरंटी आहे. मोदीजींनी सांगितलेलं आहे देशाला की आता दहावी अर्थव्यवस्थेवरून आपण पाचव्या अर्थव्यवस्थेवर आलेलो आहे. दोन हजार चोवीस ला आपल्या देशाची अर्थव्यवस्था चोवीस ते एकोणतीस ही पाचव्या स्थानावर येणार. आणि पाचव्या स्थानावर अर्थव्यवस्था आल्यानंतर या भारताची आर्थिक सुबत्ता कशी असेल याचा विचार सुद्धा आपण करू शकत नाही. इतकी प्रगती देशाची मोदीजींच्या नेतृत्वाखाली आहे आणि म्हणून देशाचा गौरव हा विश्वामध्ये वाढलेला आहे. विश्वामध्ये गौरव कसा वाढला? तीन मार्चला आमची कॅबिनेटची बैठक होती. त्या बैठकीमध्ये मोदीजींनी आम्हाला प्रश्न विचारला कब चुनाव होगा हमारा? सगळ्यांनी सांगितलं एप्रिल मे काउंटिंग कब होगी? सगळ्यांनी सांगितलं मेच्या एंडला असेल. मोदीजींनी सांगितलं काउंटिंग मे में होगी लेकिन अभी मेरे पास सितंबर, अक्टूबर, नोव्हेंबर, दिसंबर ये इनविटेशन विश्व के कई देशों से आए हैं कि हमारे देश में आप आइए. हे जगात सुद्धा माहीत आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर नरेंद्र मोदी हे पुन्हा प्रधानमंत्री होणार आहेत म्हणून ऍडव्हान्स मध्ये त्यांना निमंत्रण पाठवलं. हा खऱ्या अर्थाने मोदीजींचा गौरव नाही देशातल्या एकशे चाळीस करोड जनतेचा गौरव आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की येणाऱ्या ह्या वीस मेला आपण न चुकता आपल्या गावातलं शंभर टक्के मतदान करून महायुतीचा उमेदवार म्हणून पुन्हा एकदा मला आपण लोकसभेमध्ये पाठवावं अशी आग्रहाची विनंती आपल्याला मी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र जय भीम.